शुभ सकाळ सगळ्यांना. मस्तपैकी सकाळ झाली एकदम गारगार. व्हिडिओ लेट चालू करतो आहे, पण आमची सकाळ खरोखरच खूप लवकर झाली आहे. सकाळी उठून एवढी थंडी होती ना इथे, आणि पुण्याची थंडी एक नंबर आहे. तर गाडी आपली कोल्ड स्टार्ट करून ठेवली आहे आता, कारण थंडी खूप होती आणि गरजेचं होतं ते करणं. गाडी साफ वगैरे केली. आणि आज आपल्या प्रवासातला, आपल्या काल निघालेल्या प्रवासातला आजचा हा आपला दुसरा दिवस आहे आणि दुसऱ्या दिवसाची जर्नी पण तुम्हाला आज बघायला भेटणार आहे. तर आज आपण काय करणार आहे, आज जाणार आहे आपण भीमाशंकरला बाईक घेऊन. एक प्रॉब्लेम असा झाला की रोड जर्नी कसा दाखवायचा आता हा प्रश्न पडला, कारण माझ्या गोप्रोचा माउंट आहे ना तो तुटला आहे, पण काहीतरी जुगाड करून करण्याचा आम्ही प्रयत्न करू. तर आता मस्त सकाळ झाली आहे, सगळे फ्रेश वगैरे झाले आहेत. आता नाश्ता करायचा आहे आणि लगेच आम्ही इकडनं भीमाशंकरला निघणार आहे आणि तसेच मग मुंबईकडे आमचा परतीचा मार्ग होणार आहे. तर काल आम्ही ज्या ठिकाणी थांबलो ना ते ठिकाण तुम्हाला पहिले दाखवतो. हा समोरचा भाग आहे घराच्या आणि हे घर आहे. इथे आम्ही आमची काल राहण्याची सोय होती आणि हे आहे ना सागरच्या मित्राचं आहे, त्यामुळे त्यांनीच आपली व्यवस्था करून दिलेली. आणि एक विशेष गोष्ट म्हणजे काय माहिती आहे काय, की त्याचा मित्र आहे ना हा शेतकरी आहे. गेली दहा म्हणजे पहिला मुंबईत राहायचा तो आणि दहा वर्षापासून तो इथे गावात राहून सेट झाला आहे. तर ह्यांचा आहे ना बाजूला आहे ना गोराचा गोठा पण आहे, तर आपण पहिला तो पण बघून येऊया.
त्यांच्या आहे ना, म्हणजे त्याच्या आहेत ना मित्राच्या त्याच्या स्वतःच्या गायी आहेत आणि त्यांचं डेली आहे ना दूध काढायचं सकाळी सकाळी काम असते. म्हणजे दिवसात दोन टाईम ते लोकं दूध काढतात गाईंचं आणि विकतात. आज पण बहुतेक तो दूध काढायला झालाय, बघूया तो भेटतोय का. शी कुठं आहे? काम चालू आहे.
काम चालू आहे.
लात मारेल की?
नाही नाही.
दोन आहेत इथे, दोन आहेत या.
हा हा, ह्या दोन तिकडे आहेत, तीन.
अच्छा हा इकडे पण आहे ना, इकडे पण आहेत ना.
हा हा, तिकडे पण आहे.
पाच आहेत टोटल. एक वासरू आहे.
हा,
जर्सी गाई आहेत या. बाकीच्यांचं झालं की सुरुवातच केली आहेस.
नाही, सुरुवात केली आत्ताशी. कसं आहे गाव आमचं?
मस्त. थंडी मला आवडली खूप. हे तुझे याचे आहेत ना, शर्यतीचे बैल आहेत ना?
शर्यत.
तीन आहेत.
घोडे आहेत.
अच्छा मध्ये घोडा आहे, घोडी आहे, ती पण पळवायला लागते ना.
घोडी घोडी. हम्म. पळवायला लागते ती.
पण पुढे नको जाऊया बाई, आधीच रागात बघतायत. आता कधी पळवलेले लास्ट टाइम?
हा,
आता लास्ट टाइम कधी पळवलेलंस?
लास्ट टाइम आत्ता चार पाच दिवस झाले.
चार पाच दिवसापूर्वी. शर्यत होती कुठे?
हा, शर्यत होती, शर्यत होती.
इथे होती, इथेच होती.
हा, इथे इथे. हा, तुम्ही याच्यावरून आले ना इथं, याच्यापाशी शिवनेरी पाशी आपल्या शिवनेरी जवळ.
अच्छा शिवनेरीजवळ. ठीक आहे. तर हाच शशी सागरचा मित्र आणि आपला पण मित्र आता, तर याच्याच घरी आपण थांबलेलो रात्री. आपल्याला याचा गोठा बघायचा होता. बाई तो बिझी आहे, डिस्टर्ब नाही करत. तू ये नंतर भेटतो.
नाही नाही, हा हा.
हां मस्त एकदम, काय शांत आहे यार इथे मुंबईत आहे ना. म्हणजे एक खास गोष्ट अजून तुम्हाला दाखवतो. काल पण देवळात तुम्हाला मी दाखवली जी गोष्ट आता आहे ना आपल्याला मुंबईत बघायला भेटत नाही, त्या म्हणजे चिमण्या. हे बघा दिसल्या मुंबईतनं ना ह्या चिमण्यात ना गायब झालेत. आता मोबाईलचे टॉवर वगैरे खूप आहेत, तर त्या रेजमुळे वगैरे ह्यांचा बारीक जीव असतो, तर ते आता आपल्याकडला मुंबईत दिसत नाहीत. पण इथे ना, इथे आल्यापासून खूप दिसत आहेत. म्हणजे ह्याच्या घराच्या बाजूलाच आहे ना एक छोटं झाड आहे, त्या झाडावर आहे ना सकाळी मस्त उठून जेव्हा बाहेर आलो ना आम्ही, अशीच थंडी खूप होती, बाहेर आलो कुडकुडायला लागलं, म्हणजे अशी तोंडात नाही ना अशी वाफा निघतात ना तशी थंडी होती. तेव्हा त्या झाडावर आहे ना किलबिलाट चालू होता या चिमण्यांचा, खूप साऱ्या होत्या.
नाश्ता केला की नाही?
नाही करतो हे आत्ताचं एक झालं, किती फेऱ्या माराव्या लागत असतील ना <laughs>
नाही हा, आताशी एक झाली, अजून दोन तीन फेरे.
अजून दोन तीन फेऱ्या. जाऊ दे, चला त्याला त्याचं काम करू देत, आपण नाश्ता करून घेऊया.
आमचा मालक बाप मेल्याच्या नंतर येड्याने अख्खी कंपनी ओपली. ओपल्यावर आमचा हिशोब दिला. मग म्हटलं मुंबईमध्ये नाही राहायचं.
किती वर्ष राहिले तुम्ही?
आ
किती वर्ष राहिले तिकडे मुंबईमध्ये?
तीस वर्ष.
तीस वर्ष.
त्याच्यानंतर गावाला पेर म्हटलं तुला जसं पेरायचं तसं.
त्याच्यानंतर.
मग केली सुरुवात. उतार झाल्यावर बघितलं तर त्याला म्हटलं पोर हुशारी. तिथून पुढं म्हाताऱ्याने आउटकाठी सगळी सोडून दिली माझ्या गाड्या. मी स्वातंत्र्य बारी पळवली चार बैल. हा इथं वर जा तुम्ही, गाडा आहे माझा वर ठोलाय. आता ह्या मोठ्याने ती दोन वासरं आणल्या, नाहीतर ती जुनी बैल गेली ना, म्हटलं आता गाडा बंद. वीस बावीस वर्ष गाडा पळवला, आपला अपयश आलं नाही, आता गाडा पळवायचा नाही.
चालव ना, हे राऊंड मार ना एक प्रतीक, राऊंड मार एक, ती तुझी राऊंड मार ना ती क्लासिक काढून बाहेर काढ बाहेर.
किक कशाला मारतोय? किक नाही ना? पाड गाडी आली काय? ढकल अजून जोरात ढकल. अरे ढकल ना, पाय टिकतायत ना तुझे. ए, ये. ए, मर्दा गे, पाय टेकतेत ना. काढ बघूया. काय घेऊन कुठे घेऊन जाशील? नवा रायडर. चल आता किती वेळ स्टार्ट करायला आलायस फक्त. झालं काय रेडी? चला तर तयारी आपली झाली आहे सगळी आणि आता निघायचं आहे Bhimashankarला. परत यायचं आहे. हा बॅगा बिगा इथनं घ्यायच्यात ना. आता मी जर्नी तुम्हाला दाखवत नाही कारण गोप्रोचा माउंट आहे ना माझा, तो तुटला आहे. तर तिकडे गेल्यावर काहीतरी जुगाड बघायचं आपल्याला पहिला. तर आपण आता डायरेक्ट देवळात भेटूया.
तो व्ह्यू चांगला होता ना. ये तिकडनं ना त्या धरणावर रे, पाणी सोडल्यावर काय वाटेल ना. त्याला तेव्हा जंगलातच ट्रेक करत आहे म्हणून मी बोललो शूट करूया अर्ली मॉर्निंग. Bhimashankar पार्किंगसाठी बाईकवाले जे कोण येतील ना त्यांना मंदिराच्या बाजूलाच पार्किंगसाठी आहे जागा आणि समोर मंदिर आहे. फोर व्हीलरची पार्किंग आहे ना ती तीन किलोमीटर बाहेर आहे आणि दोन किलोमीटर तुम्हाला तीन हां त्याच्या पुढे तुम्हाला चालत यायचं आहे. आणि ही आपली मंदिराच्या बाजूला बाईक पार्किंगची जागा आहे.
इथं उगाच घोड्याला घोड्या लावून प्युअर आहे सगळं.
बरोबर चंदन आहे.
शिक्का सुद्धा चांदीचा आहे लावायचा. शिक्का चांदीचा आहे.
दुसरं काय महाकाल लिहिलंय,
महाकाल द्यायचं ना. कुंकू सुद्धा हळदीचं आहे, ओरिजिनल, नो इन्फेक्शन.
लागलं बरोबर.
जरा हलते का लाईन की
बहुतेक ऍक्च्युली आपण बोलतो ना आणि शुद्ध करून पंडित भटजीकडून शुद्ध करा आणि घाला, हे तर आपण कधी ऐकलं नाही. हा? करत असतील करत असतील, पण त्याच्यामध्ये ब- हे बिझनेस वाले पंडित होते. आता आपण कस्टमर म्हणून जाणार.
होईल काय? किती वेळात होईल पण? दोन तास.
आपण गेलेला.
पूरा काम चालू है. हम लोग आए थे ना तभी ऐसा नहीं था, बहुत पहले की बात है.
सागर आहे के?
सागर ओटू ओटू.
A few moments later.
तर अ, दोन तासानंतर आमचं दर्शन झालं. दर्शन मस्त झालं. ॲक्च्युली तिकडे पैसे घेऊन व्ही आय पी दर्शन देत आहेत, पण त्याला पण लाईन आहे, पण काय अर्थ नाही. म्हणजे आम्ही मस्त एकदम लाईनीत उभे राहिलो आणि एकदम जवळून आणि चांगलं दर्शन झालं आमचं. तर देवळात अ, तुम्हाला मी काय जास्त दाखवू शकलो नाही, कारण अ, जागोजागी सी सी टी व्ही कॅमेरे होते. तर जेवढं दाखवू शकलो आतमधलं तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या अ, पेक्षा एक्स्ट्रा मी काय दाखवू शकलो नाही, कारण अलाउडच नव्हतं तिथे. तर आता वेळ झाली ती व्हिडिओ संपवायची. हा छोटासा एक व्हिडिओ होता. ट्रॅव्हल्सची ट्रॅव्हल मी तुम्हाला याच्यात दाखवू शकलो नाही, थोडाफार काय शूट केला मोबाईलमध्ये तोच दाखवला आहे. हा व्हिडिओ इथेच संपवूया आणि भेटूया अशाच एका पुढच्या जर्नीमध्ये. तर असंच सपोर्ट करत राहा, सबस्क्राईब करा नवीन नवीन जर्नीज पाहण्यासाठी. भेटूया पुन्हा एका नवीन जर्नीत, तोपर्यंत बाय बाय.